नमस्कार, मी शिल्पा, शिल्पास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीरची वडी. तर काय काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया आपण. इथे घेतले आहेत मी दोन चमचे तीळ, एक चमचा जिरा, एक चमचा ओवा, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, मिरची आणि लसूणची पेस्ट, एक वाटी बेसन, एक वाटी तांदळाचं पीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर छान मी धुवून आणि सुकून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. आणि तांदळाचं पीठ थोडंसं का घेतलेलं आहे, त्याने आपली कोथिंबीर वडी चांगली खुसखुशीत होते, त्यासाठी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण बेसन घेणार आहोत, थोडंसं तांदळाचं पीठ. हे सगळे मसाले आपण एकत्र करणार आहोत. पीठ छान आता मळून घेऊया आपण आणि त्याचा छान एक गोळा बनवूया. पीठ हे छान घट्टसर मळायचं आहे, पातळ नाही बनवायचं आणि त्याची वडी छान होत नाही. मग चाळणीला छान तेल लावून घेऊया आपण. चांगलं ऑइलिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे सारण बनवलेलं आहे कोथिंबीर वडीचं ते खाली चिटकत नाही. ते करून मी स्टीम करायला ठेवते. आता आपण दहा मिनटं ॲटलिस्ट स्टीम करायचे आहे. गोळे बनवून ह्याचे रेडी आहेत. अशा प्रकारे आपली आळूवडीचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण हे बॉईल करायला ठेवूया. वरतून असं घट्ट झाकण ठेवूया, जेणेकरून स्टीम बाहेर जाणार नाही आपली. आणि दहा मिनिटांनंतर आपण हे काढून बघूया. दहा मिनिटं झालेली आहे. कोथिंबीरची वडी आपली शिजून रेडी आहे. हे पहा, कोथिंबीरची वडी आपली रेडी झालेली आहे स्टीम करून. आता आपण त्याला कटिंग करून घेऊया. छान त्याचे पीस करूया आपण आणि आपण त्याला मग डीप फ्राय करूया. हे बघा, कुरकुरीत छान आवाज येत आहे. कुरकुरीत कोथिंबीरची वडी आपली रेडी आहे. अशा प्रकारे आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीरची वडी रेडी आहे. हे पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या ह्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.